Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज.
मुख्याध्यापकाकडून गुंगीचं औषध देत अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार. तामसा शहर कडकडीत बंदचं आवाहन. नांदेडमध्ये गुरुशिष्याच्या नात्याला कलंकित करणारी घटना घडली. मुख्याध्यापकाने दहावीत शिकणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनीला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर बलात्कार केला. या घटनेच्या निषेधार्थ तामसा शहर कडकडीत बंद करण्यात आला आहे. तामसा शहरातील एका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेच्या नराधम मुख्याध्यापकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीला गुंगीचं औषध पाजून तिच्यावर बलात्कार केला. ही घटना नांदेड जिल्ह्यातील हदगाव तहसीलमधील तामसा गावात घडली. तसंच बलात्कार केल्यानंतर आरोपी मुख्याध्यापकाने मुलीला धमकी देत सांगितलं की जर या प्रकरणाबद्दल कुणाला सांगितलं तर जीवे ठार मारून टाकेन, तसंच मी तुझा अश्लील व्हिडिओ बनवला आहे आणि तो व्हायरल करेन अशी धमकीही दिली. त्यानंतर विद्यार्थिनीने गर्भपातही करून घेतला. दरम्यान कुटुंबाला हे कळताच कुटुंबाने तक्रार केली आणि आरोपी मुख्याध्यापक राजू सिंह चौहान विरुद्ध पोक्सो अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. तामसा शहरात ही बातमी पसरताच सर्व सामाजिक संघटना आणि नागरिक तामसा पोलीस ठाण्यात जमले. तसंच लोकांनी आज तामसा शहरात कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.